नमस्कार, मी गौतमी गोदावरी. पुष्प अठ्ठावन्नावे. याच चौथ्या गुरुचे वर्णन करताना भागवतकार म्हणतात, स्वच्छ प्रकृती स्निग्धो माधुर्यस्तीर्थभूर्नृणाम मुनी पुनात्यपां मित्र मिक्षोपस्पर्श कीर्तनैः. अर्थात लक्षणे पाहता जळ स्वभावे अतिनिर्मळ, प्रकृतीस्तव कोमळ मधुर केवळ सर्वाशी, पवित्र भावया प्राणियासी तीर्थी तीर्थत्व उदकासी, इतुकी लक्षणे योगियासी अहर्निशी असावी. उदकी निघाले जे समैळ ते स्वभावे करी निर्मळ, परी न धरी अहंबळ जे म्या हे मळ क्षाळिले. तैसे योगियासी भजनशीळ भावे भाविक जे केवळ, त्यांचे निरसुनी कळीमळ न धरी बळ गुरुत्वे. हे जलतत्व पाहून अवधूतास काय वाटले? जलात असा कोणता गुण त्यांना दिसला की ज्यामुळे त्यांनी जलास गुरुत्व बहाल केले? अवधूतांनी जाणले, जल स्वभावताच निर्मळ आहे, मृदू आहे. सर्वांची तृष्णा भागवताना भेदाभेद आपपरभाव राखीत नाही, जातीभेद नाही, वृत्तिभेद नाही, तसेच बुद्धिभेदही नाही. रंगरूप, गरीब, श्रीमंत असा कुठलाच भेद नाही. कुणीही कसाही केव्हाही जलाजवळ जाईल तरी त्याची तृष्णा शांत होईल. त्याचबरोबर जल आपली मलिनता घालवते, आपणा स्वच्छ करते आणि टेंभा मिरवीत नाही की मी तुझ्यासाठी हे केले, मी तुझ्यासाठी ते केले. आता आपण आपल्या गोदामाईचेच उदाहरण घेऊया. एका क्षणासाठी आईसाहेब दचकल्याच, पण पुढच्याच क्षणी त्या चित्त देऊन ऐकू लागल्या. त्र्यंबकेश्वरी उगम पावलेली गोदामाई पूर्व सागरापर्यंत जाता जाता शेकडो योज योजने भूमी सपीक सुपीक करते. आपल्यासारख्या तिच्या काठावर स्थिरावलेल्यांचे पालन पोषण करते. आपल्या जल अन्न वस्त्रादींच्या गरजा तर पूर्ण करतेच, पण आपणास चैतन्य बहाल करते. केव्हाही तिच्याजवळ आपण गेलो तर तिचे निरंतर वाहणे आपणास गती प्रदान करते. तिचे जल स्वच्छ शुद्ध का आहे? तर ते या गतीमुळे. ती एका ठिकाणी थांबेल तर ते डबके होऊन जाईल.
जशी ती शुद्ध आहे तशीच ती पवित्रही आहे. का तर आपल्यासाठी ती या भूलोकावर आली म्हणून ती प्रवि पवित्र आहे. आपली गोदामाई अर्थात अवधूतांनी गुरु केलेले हे जलतत्व म्हणजे साकार श्रुती आहे. श्रुती म्हणजे काय तर वेद. वेदांनी दिलेला विचार. काय सांगतात हे वेद? वेद सांगतात, आवाज न करता, गाजावाजा न करता कर्मयोग करा. अशा प्रकारे आवाज न करता, गाजावाजा न करता आपली गोदामाई सहस्त्र जीवांचे पालन पोषण करते, म्हणून ती साकार श्रुती आहे. आणि म्हणून अवधूतांनी तिला गुरु केले आहे. जसे हे जलतत्व साकार श्रुती आहे तसेच ते साकार श्रद्धा आहे. आपली गोदामाई आपले भरण पोषण करीत करीत सागराप्रत जाते आणि उर्वरित जलसागरास अर्पण करते. ती असा विचार करीत नाही की आपले गोड जल सागरास देऊन त्याचा खारेपणा काय नष्ट होईल, मग कशासाठी आपल्या जलाचा अपव्यय, उद्या आपले जल संपुष्टात आले तर. तिचा ईश शक्तीवर पूर्ण विश्वास आहे. ईश शक्ती तिचा तो विश्वास सार्थ ठरवते. सागराकडून बाष्परूपाने जल होऊन वरुण रूपाने पुन्हा नद्या नाले समृद्ध करते. अवधूतांनी जलतत्वाकडून श्रद्धा मिळवली, अशीच अवधूतांनी जलतत्वाकडून मेधा मिळवली. काय आहे बरे ही मेधाशक्ती? मेधा म्हणजे धारण करणारी. जलाने जीवन धारण केले आहे. आपली ही पृथ्वी जलातूनच निर्माण झालेली आहे. आपल्या गोदामाईने फक्त तिच्या काठावरील सजीवांना धारण केले नसून सहस्त्र जलचराचरांना तिने धारण केले आहे. अशा प्रकारे अवधूतांनी आपल्या गोदामाईकडून अर्थात जलतत्वाकडून मेधाशक्ती मिळवली. इतक्या शक्तींनी युक्त असलेल्या जलतत्वाकडे निरहंकारिता आहे, गती आहे. आपल्यामुळे जीवन आहे याचा त्यास अहंकार तर नाहीच, शिवाय मिळेल त्या आणि मिळेल तशा वाटेने जलमार्गक्रमणा करीत असते. त्याची गती थांबत नाही. अशा प्रकारे धर्म कामार्थ आवश्यक असलेली निरहंकारिता आणि गती अवधूतांनी जलतत्वाकडून मिळवली. याचप्रमाणे आपली गोदामाई म्हणजे साकार शक्ती आहे. सहस्त्रांना जीवन देणारी माई शक्तिशाली असूनही ती तिच्या काठाच्या मर्यादा कधीही सोडत नाही. आणि जेव्हा अतिवृष्टीमुळे अशी वेळ आली तर तिचे जल सर्व ठिकाणी समतल स्थितीत सावकाश वाढते. ती संथ गतीने धोक्याचा इशारा देत देत येते. जलाची पातळी वाढण्यास तीन तीन दिवस लागतात, पण तेच जल उतरण्यास दोन घटकाही पुरतात, कारण तिला तिच्या कक्षा प्रिय असतात. अवधूतांकडे ही प्रचंड शक्ती आहे.
पण ती शक्ती सत्कर्म करणाऱ्यांच्या पाठीशी उभी राहते. आपणही आपली शक्ती देवकार्य देशकार्यासाठी वापरली तर ती महाकालीची शक्ती म्हटली जाईल. तसेच जलतत्वाकडे तृप्तीचा गुण आहे. जलाची तृष्णा जलानेच भागते. जलाऐवजी दूध दिले तर माणूस पुन्हा काही वेळातच जल मागेल. आपण दया दुधाने देवाला स्नान करवतो आणि पुन्हा जलाने स्नान करवतो तेव्हा म्हणतो शुद्धोदक स्नानम समर्पयामी. अशा प्रकारे अवधूताने तृप्तीचा गुण घेतला. जो अवधूताकडे जाईल त्यास शांती, तृप्ती, प्रसन्नता मिळेल आणि हे सर्व आपणासही मिळवायचे आहे. सज्जन हो, आपण जेव्हा परगावी जातो तेव्हा आपण सहज म्हणतो आमच्या गावी गोदामाई आहे, पण हे चुकीचे आहे. आपण असे म्हटले पाहिजे की गोदेकाठी आमचे गाव आहे. अशा प्रकारे अवधूताचे चतुर्थ गुरु जलतत्व आपणासही अनुग्रहित करो अशी श्रीकृष्णचरणी प्रार्थना करूया. आता संत श्री एकनाथ महाराजांच्या औपचारिकता सुरू झाल्या आणि आई साहेब कौतुक भरल्या दृष्टीने महाराजांकडे पाहतच राहिल्या. जणू त्या दृष्टीने त्या आपल्या लेकाची दृष्ट काढीत होत्या आणि रामकृष्ण हरीचा जयघोष सुरू झाला. अर्थातच प्रवचन संपले. लोकांसमवेत आई साहेबही उठल्या आणि त्यांनी महाराजांना नमस्कार केला. गर्दीतून वाट काढीत काढीत त्या बाहेर आल्या. एरवी प्रवचन संपतानाच अंतर्धान पावणारे दत्तात्रय मात्र आज आई साहेबांसाठी थांबून राहिले. देऊळवाड्याच्या मागे जाऊन वाळवंटातून जलापर्यंत त्यांना अवधूतांनी सोबत केली. वाटेत मातोश्री म्हणाल्या, अवधूता, नाथांच्या प्रवचनाचा विषय ऐकून मी क्षणभर दचकलेच. म्हटले याला काही कळले तर नाही? तसे अवधूत म्हणाले, नाही मातोश्री, त्याला काही कळले नाही. पण अवधूता, याला इतक्या सिद्धी प्राप्त असूनही या जाणीवा कशा होत नाहीत? कारण तो स्वतःच सिद्ध समजत नसून साधक समजतो आणि म्हणूनच तो या जाणीवांचा वेधही घेत नाही. म्हणून तो मलाही ओळखू शकत नाही, श्रीखंड्यासही ओळखू शकला नाही आणि आज आपणासही ओळखले नाही. आणि म्हणूनच तो खूप मोठा आहे. आईसाहेब कृतकृत्य होऊन म्हणाल्या, हो मातोश्री, म्हणूनच तो खूप मोठा आहे. आज त्याच्यामुळे माझा भाग्योदय झाला आणि मी आपणास पाहू शकलो. दत्तात्रय म्हणाले नी त्यांनी आईसाहेबांना नमस्कार केला. हसत त्या म्हणाल्या, अवधूता, तुला अशक्य ते काय रे? आणि प्रसन्नतेने आशीर्वाद दिला, चिरंजीव भव. पुढे जलात जाऊन त्या जलरूप झाल्या आणि अर्थातच दत्तात्रेयही स्वस्थानी गेले. धन्यवाद.